जतमध्ये रेशनच्या तांदळात आढळला चक्क प्लास्टिक तांदूळ, घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करा, कृष्णा कोळी. जत तालुक्यातील वळसंग येथील एका रेशन धान्य दुकानातून लाभार्थ्यांना दिलेल्या तांदळात प्लास्टिकचा तांदूळ आढळून आलेला असून लाभार्थी घरी तांदूळ नीट करत असताना तांदळामध्ये प्लास्टिकचा तांदूळ असल्याचे धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. यामुळे त्याचा जाब विचारता स्वतः लाभार्थी कृष्णा कोळी यांनी पुरवठा निरीक्षक यांना निवेदन दिलं. यावेळी मनसेचे अधिकारी उपस्थित होते. अनेक वेळा खराब धान्य पुरवठा केल्याबद्दल तक्रारी होतात, परंतु जत तालुक्यातील वळसंग येथे एका रेशन दुकानातून लाभार्थ्याला मिळालेल्या तांदळात मोठ्या प्रमाणात प्लास्टिक आणि रबर मिश्रित तांदूळ असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. हा प्रकार गंभीर असून सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळला जात आहे. याची गांभीर्याने दखल घेऊन सखोल चौकशी करावी तसेच दोषींवर कारवाई करावी अशी मागणी निवेदनात दिलेली आहे.
गावी रेशन दुकानामधून तांदूळ घेतले असता आमच्या घरी स्वतःच्या आमच्या घरची सर्व लोक गहू तांदूळ निवडत असताना अशा स्वरूपाचे प्लॅस्टिकचे तांदूळ त्यामध्ये मिळ मिळून आलेले आहेत. त्यामुळे अन्य काही लोकांना आम्ही विचारले असता सर्वत्रच जत तालुक्यामध्ये तांदळामध्ये प्लॅस्टिकचे तांदूळ मिळून येत आहेत अशा लोकांची तक्रार वाढलेली आहे. हा जो तांदळाचा घोटाळा आहे आणि प्लॅ त्यामध्ये तांदूळ तांदळामध्ये प्लॅस्टिकचे तांदूळ मिक्स करून लहान बालकांना, ज्येष्ठांना जर यातून जितक्या स्वरूपाचं त्यानं सेवन केलं जाईल ते तितक्या स्वरूपाचं ते त्या जीवाचं हानिकारक आहे. अन्नपचन होत नाही खाल्ल्यानंतर, त्याच्याबरोबर आतडीला सूज येते. आतडीला सूज आल्यानंतर माणूस दगावू सुद्धा शकतोय. त्यामुळे ह्या ज्या घोटाळ्याप्रकरणी मान्य जिल्हाधिकारी सो SANGLI, प्रांताधिकारी सो जत, तहसीलदार सो जत यांनी तात्काळ ह्याची सखोल चौकशी करून अन्य कोठे कोठे तांदूळ वाटप केलेले आहे त्यांनी त्या त्या दुकानातनं जे धान्य त्यांनी तांदळा तांदूळ वाटप केलं आहे त्यांनी तात्काळ थांबवावा.
Bureau report, S B N Marathi, Jat.